उपस्थित असतील तर त्यांनी कृपया समालोचन कक्षामध्ये येऊन स्थानापन्न व्हा. त्यांची इथे बसण्याची व्यवस्था केलेली आहे मंडळाने. खारीकोडा गावचे अरविंद शेडगे, विनोद मेस्त्री, नितेश भनगे, दामोदर राऊत हे सुद्धा आमच्या इथे प्रमुख पाहुणे या कार्यक्रमाचे जर कोणी प्रेक्षकांमध्ये असतील तर कृपया समालोचन कक्षामध्ये त्यांनी येऊन बसायचं आहे. गोरक्षनाथ कुमरोटकर बुवा, त्याचप्रमाणे अरुण मसालकर, डॉक्टर सिराज हसवारे, रवींद्र कासेकर, रमेश मोरे, संदीप मुरुटकर, खलील कारभारी, अरविंद सेठ भंडारे, गणेश म्हात्रे हे जर प्रेक्षकांमध्ये असतील आमचे प्रमुख पाहुणे तर त्यांनी कृपया समालोचन कक्षामध्ये येऊन बसायचं आहे आपण.
रोजित माळी यांनी अतिशय चांगल्या प्रकारची चढाई केली आहे. या चढाईमध्ये त्यांनी एक गुण प्राप्त केला आहे. रोजित माळी, जर्सी क्रमांक 57, जय हनुमान मोरे संघाकडून हा प्लेअर अतिशय खेळ करतो.
श्री शरद रामचंद्र कुमरटकर खारीकोडा यांच्याकडून आमच्या मंडळाला 501 रुपयाची देणगी गेलेले मंडळ त्यांचं सत्य आहे. धन्यवाद.
मिथुन भोईर यांची करामत बघा. आपल्या पुरेपूर ताकदीचा फायदा घेत त्यांनी प्रतिस्पर्धी संघाला पूर्णपणे नेस्तनाबूत केलं आहे. एका चढाईत त्यांनी दाखवलंय की कबड्डी खेळ कसा करायचा असतो, सर्व्हिस कशी करायची असते. एक चांगली लढत इथे. मोरे संघ देखील अतिशय सुंदर खेळ करतोय आणि इकडे मात्र मोरे संघाच्या खात्यामध्ये एक गुण प्राप्त झालेला आहे. ते बुक संपतील, तिकीट संपतील आणि आपल्याला मात्र या लकी ड्रॉ पासून वंचित राहावं लागेल. म्हणून कृपया लकी ड्रॉची तिकीट काढा, आपलं नशीब आजमावा आणि एखादा वॉशिंग मशीन, टेबल फॅन किंवा ब्लूटूथ स्पीकर प्राप्त करा. रोजित माळी यांची झुंजार चढाई. आणखी एकदा त्यांनी आपल्या चढाईमध्ये गुण वसूल केला आहे. कारण जय हनुमान मोरे संघ देखील अतिशय चांगल्या प्रकारे लढत देतोय. अनुभवाने कमी आहे पण उत्साह जास्त आहे. अलीकडे या संघाचा समावेश बऱ्याचशा स्पर्धांमध्ये होतो, हे मात्र कौतुकास्पद आहे. आणि इकडे सुंदर असं कोपरक्षकाला टिपलेलं आहे.
आणि इकडे मात्र प्रयत्न फसलेला आहे. लक्ष नव्हतं, घाई घाई करण्याचं काही कारण नव्हतं आणि हा जो प्लेअर आहे तो बाद झालेला आहे. मोरे संघाने चांगला ताळमेळ दाखवला आहे, क्षेत्ररक्षण चांगलं केलेलं आहे आणि त्याचा त्यांना फायदा निश्चित निश्चित झालेला आहे. टाइम आउट, विश्रांती आणि या विश्रांतीमध्ये पुन्हा एकदा हे सर्व प्लेयर्स.
भैरवनाथ मजगाव संघाकडे जो बनियान परिधान केलेला आहे त्या शैलेश गणपत काते, भाजपा दक्षिण रायगड जिल्हा अध्यक्ष, जयंती विजयंती त्या अध्यक्ष आहेत ते. आणि शैलेश काते हे आमचे प्रमुख पाहुणे सुद्धा आहेत तिथे. जर कुठे प्रेक्षकांमध्ये शैलेशजी काते असतील तर त्यांनी कृपया समालोचन कक्षामध्ये येऊन बसायचं आहे. त्यांची इथे बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
सुंदर चढाई आहे. मोरे संघ देखील आपल्या खेळातून सिद्ध करतो की हम भी कुछ कम नाहीये आणि त्यांनी या फेरीपर्यंत चांगल्या प्रकारे मजल मारलेली आहे, चांगला खेळ दाखवलेला आहे, म्हणून तर इथपर्यंत ते पोहोचलेले आहेत. रोजित माळी या प्लेअरबद्दल खूप मोठी जिम्मेदारी आहे. त्यांची जिम्मेदारी पूर्णपणे पूर्ण करीत एक बोनस गुण वसूल केला आहे. लागोपाठच्या 3 चढाईमध्ये 3 गुण वसूल केले आहेत. जर्सी क्रमांक 57 रिक्त असते परत आणि पुन्हा एकदा रोजित वारंवार चढाई करतोय आणि प्रत्येक चढाईमध्ये गुण वसूल करतोय, हे त्यांच्या चढाईचं वैशिष्ट्य आहे. सुंदर चढाई आहे, जोरदार प्रयत्न, परंतु येथे मात्र त्यांना तर तेवढं काही यश आलेलं नाहीये. आणि इकडे पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 77, 77, लकी नंबर. प्रेक्षकांमधून कृपया आरडाओरड करू नका, शांत खेळ पाहायचा आहे. ज्या पद्धतीने आपण सहकार्य केलं त्याच पद्धतीने सहकार्य करा. वरती जे बॅनरवर 12 दिवंगत प्लेयर्सचे आपण फोटो लावलेले आहेत, अमित साठे, असलम सिद्दीक, पांडुरंग पाटील, बाब्या पटेल, अविनाश कोतवाल, श्यामसुंदर चोरगे, परशुराम पाटील, प्रभाकर पाटील, अनिस मुकरी, माळी, त्याच्यानंतर शेळके, विजय पाटील या सर्वांना पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने श्रद्धांजली.
या कबड्डीच्या माध्यमातून त्यांची जाणीव आणि स्मरण येथे सर्व प्रेक्षकांना व्हावा या उद्देशाने हा अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम आपण इथे साजरा केला आहे. आणि हा जो चांगल्या प्रकारचा मोठा बॅनर दिसतोय, हा बॅनर आपल्याला रमेश हरी दिवेकर यांच्या मार्फत प्राप्त झालेला आहे. जर्सी क्रमांक 77. पुढील सामना जो आहे जय हनुमान उसोली ब आणि नांदगाव. पुढील सामना जय हनुमान, हा जो सुंदर असा बॅनर आपल्याला ज्यांच्याकडून प्राप्त झालेला आहे असे सन्माननीय रमेश हरी दिवेकर यांचे इथे आम्ही आभार व्यक्त करतोय. आणि जर्सी क्रमांक 77 पुन्हा एकदा आपल्या उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतायत. इकडे डाव्या साईडला मिथुन, पंच निर्णय देतील कृपया. प्लेयर्सने बोलू नका, पंच निर्णय देतील. प्लेयर्सने कृपया बोलू नका. पंच निर्णय देतील, त्यासाठी आपण पंचांची नेमणूक केलेली आहे. आणि रोजित माळी पुन्हा एकदा आक्रमक मोडमध्ये त्यांनी एक गुण वसूल केला बोनसच्या स्वरूपामध्ये. पुढील सामना जो आहे जय हनुमान उसोली ब आणि शिवाई नांदगाव. खेळ मध्यंतरासाठी नाही, टाइम आउट झालेला आहे.
पुढील सामना जय हनुमान उसोली ब आणि शिवाई नांदगाव. जय हनुमान उसोली ब आणि शिवाई नांदगाव दोन्ही संघनायकांनी तयारीत राहायचं आहे. आणि इकडे मात्र सुंदर खेळ जय हनुमान मोरे संघांच्या या प्लेयर्सनी चांगली साखळी रचलेली आहे आणि या साखळीतून मात्र रोजित माळी सारखा एक हुकमी एकटा. लकी ड्रॉचे फार थोडे तिकीट शिल्लक आहेत. चला, ज्या कोणाला लकी ड्रॉचा फायदा घ्यायचा असेल त्यांनी त्वरित आमच्याकडे संपर्क साधा. तिकिटाची किंमत आहे, देणगी मूल्य आहे 30 रुपये आणि या 30 रुपयातून आपणास एखादा वॉशिंग मशीन, एखादा टेबल फॅन किंवा ब्लूटूथ स्पीकर आपणास येथे मिळू शकतो. आपले नशीब आजमावा. 30 रुपये भरा आणि नशीब आजमावा आणि एखाद्या बक्षिसाचा आपण मानकरी व्हा. सन्माननीय रमेश हरी दिवेकर आपल्या या कक्षामध्ये उपस्थित आहेत. त्यांच्याकडून आपल्याला हा जो सुंदर असा बॅनर प्राप्त झालेला आहे त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. आमच्या मंडळाचे सन्माननीय राजेंद्र गौंडी यांच्या मार्फत त्यांना आपण पुष्पहार स्वागत करत आहोत. धन्यवाद.
तर पुढील सामना जय हनुमान उसोली ब विरुद्ध शिवाई नांदगाव.
3 नाममात्र आघाडी आहे आणि ही आघाडी मोरे संघाला कमी करायची आहे आणि आपल्या संघाची आघाडी वाढवायची.
या पुढील सामना.
आणि इकडे मात्र मिथुन भोईर, मिथुन भोईर उंचपुरे मजबूत बांध्याचे एक जोरदार प्रयत्न आहे. इकडे यावेळेला मात्र
सुंदर पकड मिथुन भोईर याला सुंदर पकड केलेली आहे मोरे संघाच्या खेळाडूंकडून.
चीत केलेला आहे आणि इथे बसलेल्या जाणकार प्रेक्षकांनी मोरे संघाच्या प्लेयर्सचं कौतुक केलेलं आहे. मिथुन भोईर सारख्या एका चांगल्या प्लेयर्सला त्याने विश्रांतीसाठी मैदानाच्या बाहेर पाठवलेलं आहे. आणि अशा प्रकारे जर मोरे संघाने खेळ
आता जी मिथुनला पकड केली अमर यांनी त्याला जगदीश अनंत पाके यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे अमरसाठी. जगदीश पाके यांच्याकडून अमरसाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. सामना संपल्यावर यांनी घेऊन जा. पुन्हा एकदा अजिंक्य गवंडी, त्याला माहिती आहे काय आपले महत्वाचे मोठे मैदानाच्या बाहेर बसलेत. अजिंक्य गवंडी आतमध्ये रिक्त असते, परत त्याला प्रत्युत्तर निखिल दिवेकर.
आमच्या गावचे सामाजिक कार्यकर्ते आणि रिटायर गव्हर्नमेंट सर्वंट रमेश नामदेव पाटील यांच्याकडून आमच्या मंडळाला 551 रुपयाची हुंडा देणगी गेलेल्या मंडळ त्यांचं सत्य ऋणी आहे. रमेश नामदेव पाटील यांच्याकडून आमच्या मंडळाला 551 रुपयाची देणगी गेलेल्या मंडळ त्यांचं सत्य ऋणी आहे. धन्यवाद. आमच्या मंडळाचे या सामन्यांचे बक्षीस वितरक अनंत कमाने यांना विनंती करतोय की त्यांनी पाटील यांचं पुष्पार्पण स्वागत करायचं आहे. रमेश नामदेव पाटील यांचं पुष्पार्पण स्वागत करतील अनंत कमाने गुरुजी. धन्यवाद. आमच्या विनंतीला मान देऊन ते उपस्थित राहिलात. पुन्हा एकदा सागर शर्तीचा प्रयत्न करतोय, त्याच्या पुढे 5 क्षेत्ररक्षक भैरवनाथ मजगाव संघाचे मात्र रिक्त असते परत. निश्चितच प्रेक्षकांना खेळ चांगला पाहायला मिळेल यात काही शंका नाही. इकडे 6 तर तिकडे 5. जय हनुमान मोरे संघाचे 6 खेळाडू चढाई करून येतोय तो अजिंक्य गवंडी. अंतिम सामन्यापर्यंत आपला संघ जर न्यायचा असेल तर आपला जोरदार प्रयत्न करावा लागतो दोन्ही संघाच्या खेळाडूंना. मात्र संघ एकच जाणार आहे अंतिम फेरीपर्यंत.
त्यांना बोलव तुला.
अरविंद भाऊ शेडगे, आगरी समाज खारेकवाड्याचे माजी अध्यक्ष, जर कोणी प्रेक्षकांमध्ये असेल तर आपण बसण्याची व्यवस्था केलेली आपली, कृपया इकडे या. अरविंद भाऊ शेडगे, अरविंद भाऊ शेडगे खारेकवाड यांच्याकडून आमच्या मंडळाला 500 रुपयाची देणगी गेलेले मंडळ त्यांचं सत्य ऋणी आहे. धन्यवाद. अरुण भाऊ शेडगे कुठे असाल, कृपया प्रेक्षकांमध्ये ते इकडे या. आपली बसण्याची व्यवस्था मी केलेली आहे.
मस्त.
या सामन्यामध्ये जर मोरे संघ विजयी झाला तर राजेंद्र रामकृष्ण काबूकर यांच्याकडून 200 रुपये येणार आहेत मोरे संघासाठी. आणि सागर याने अनुप पाटील याला बाद केलेला आहे. त्याप्रमाणे विनोद मेस्त्री, खारीकवाडा अध्यक्ष, हे पण आमचे प्रमुख पाहुणे आहेत. जर कुठे असतील तर त्यांनी सुद्धा इथे येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. त्याचप्रमाणे दामोदर राऊत, अरुण मसलकर, अरविंद भाऊ भंडारे, नरेश म्हात्रे, श्याम पाटील गुरुजी, जर यांचे प्रमुख मान्यवर प्रेक्षकांमध्ये असाल तर कृपया समालोचन कक्षामध्ये येऊन स्थान बनवा. तर चांगला खेळ पाहायला मिळतोय. जय हनुमान मोरे विरुद्ध भैरवनाथ मजगाव. मात्र चारच खेळाडू शिल्लक भैरवनाथ मजगावच्या रिंगणामध्ये आणि सागर शर्तीचा प्रयत्न करतोय.
घे चाव घे. जा पप्पांकडे जा, चल.
पाहूया. आणि आता मध्ये शॉकआउट झाले, एक गुणाची भर. शॉकआउट झालेला आहे. लाईनमन चोख कामगिरी बजावत आहेत. 5 मिनिटं असताना एक गुणाच्या आघाडी भैरवनाथ संघाकडे आहे 5 मिनिटं असताना. सुंदर पकड.
आणि आता मात्र गुणांची लेवल झालेली आहे. दोन्ही संघ समान गुणांवर आहेत. दोन्ही संघांचे गुण सारखे आहेत आणि आता मात्र खऱ्या अर्थाने ह्या सामन्याला रंगत आलेली आहे. दोन प्लेयर्स, भैरवनाथ संघ दोन प्लेयर्स मैदानामध्ये सज्ज आहेत. पाहूया लोन होतोय की काय. लोन झाला.
जय शांत खेळा. प्रेक्षकांनी आजूबाजूने बोलू नका कोणी, खेळाडूंवर तणाव देऊ नका. खेळाडू आपला खेळ शांत खेळतायत.
हे दोन प्लेयर जर बाद झाले तर लोन चढेल आणि 4 गुण मोरे संघाला मिळतील. बोनस गुण. 4 मिनिटं शिल्लक. 4 मिनिटं शिल्लक आहेत. बोनसचा चान्स आहे भैरवनाथ संघाला. इकडे मोरे संघाला काही बोनस गुण मिळणार नाहीये. जोरदार प्रयत्न होतोय आणि आता मात्र पाहूया बोनस गुण मिळतोय की काय. बोनस गुणाचा निश्चित प्रयत्न होणार. मोरे संघ मात्र जोशात खेळतोय. त्यांनी खरोखर या खेळामध्ये स्फूर्ती आणलेली आहे आणि यावेळेला मात्र रिकाम्या हाताने परात.
पाहूया, अतिशय सुंदर पण चढाई आहे. आणि इकडे मात्र पकड झालेली आहे. चढाईमध्ये गुण वसूल केलेला आहे आणि शेवटचा खेळाडू भैरवनाथ संघाचा. बरोडा संघावर लोण झालेला आहे आणि आता मात्र 3 गुण. आणि मिथुन यांना मात्र मोठी करामत करावी लागणार आहे.
चालू सामन्यासाठी ऑफर आहे. सानवी अभिषेक गेनेकर, चालू सामन्यातील विजय संघास 200 रुपयाचे बक्षीस आलेले आहे. सानवी अभिषेक गेनेकर, विजय संघास 200 रुपयाचे बक्षीस. अशोक बेलेकर यांच्याकडून सागर नागतीसाठी किती? 200 रुपयाचे बक्षीस आलेले आहे. सागर नागतीच्या खात्यात अशोक बेलेकर यांच्याकडून 200 रुपये.
आता लागायलाच पाहिजे.
दोन खेळाडू मात्र आता रोजित याने दोन खेळाडू बाद केलेले आहेत. दोन खेळाडू बाद. खरोखर कोणताही संघ जिंको हरो. सागरसाठी अशोक दिवेकर कडून सागरला. खेळ मात्र जसा अंतिम सामना व्हायला पाहिजे होता तसा खेळ प्रेक्षकांना पाहायला मिळाला. नितेश, आमचे प्रमुख पाहुणे नितेश भंगे प्रेक्षकांमध्ये आहेत, कृपा करून इकडे या. नितेश पांडुरंग भंगे खारीगोडा यांच्याकडून आमच्या मंडळीला 501 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचं सत्य शरण आहे. नितेश पांडुरंग भंगे खारीगोडा. सर्व देणगीदारांचे दोन्ही संघाच्या खेळाडूंकडून. सागर बोनस गुण पटकावलेला आहे.
मिथुन भोईर, पाहूया, जोरदार प्रयत्न होत आहे. मिथुन भोईर प्रयत्न, 4 मध्ये 1 आणि
दोन खेळाडू बाद केले मिथुन भोईर यांनी. दोन गडी बाद केलेले आहेत मिथुन भोईर. सुंदर पकड मिथुन भोईर यांच्याकडून. सामना संपलेला आहे. कोणी जिंको.